भाजपा पुणे शहर उपाध्यक्ष व कोथरूड मतदारसंघाचे अध्यक्ष प्रशांत हर्सुले यांच्या लोकसेवा कार्यालयाचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री तसेच कोथरूडचे आमदार माननीय चंद्रकांत पाटील व केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या पत्नी मोनिका मोहोळ यांच्या शुभहस्ते मोठ्या उत्साहात पार पडले। या याप्रसंगी मार्गदर्शन करताना माननीय चंद्रकांत पाटील म्हणाले की लोकसेवा कार्यालय हे केवळ राजकीय कार्याचे केंद्र नसून नागरिकांच्या समस्या समजून घेऊन त्या सोडविण्याचे प्रभावी माध्यम ठरते कोथरुड परिसरातील नागरिकांना विविध शासकीय योजना विकासकामे तसेच दैनंदिन अडचणींवर तत्काळ मदत मिळावी यासाठी अशा कार्यालयांची महत्वाची भूमिका आहे प्रशांत थरसुले हे नेहमीच सर्वसामान्य नागरिकांच्या संपर्कात राहून काम करतात त्यामुळे हे लोकसेवा कार्यालय नागरिकांसाठी विश्वासाचे केंद्र बनेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला प्रशांत हरसुले यांनी आपल्या मनोगतात सांगितले की या लोकसेवा कार्यालयाच्या माध्यमातून कोथरूड मतदारसंघातील नागरिकांच्या समस्या तक्रारी आणि सूचना थेट ऐकून घेऊन त्यावर त्वरित कार्यवाही करण्यात येईल केंद्र व राज्य सरकारच्या विविध लोककल्याणकारी योजना तळागाळातील नागरिकांपर्यंत पोहोचविणे तसेच परिसरातील विकास कामांना गती देणे हा या कार्यालयाचा मुख्य उद्देश आहे या उद्घाटन सोहळ्यास शशिकला मेंगडे शिवराम मेंगडे जयंत भावे मंजुश्री खर्डेकर संदीप बुटाला दीपक पोटे कुलदीप सावळेकर निलेश कोंढाळकर प्राची बगाटे कांचन कुंभरे माधुरी सहस्त्रबुद्धे तसेच परिसरातील नागरिक भाजपा शहर व मंडळ स्तरावरील पदाधिकारी माजी नगरसेवक कार्यकर्ते व स्थानिक नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते उद्घाटन सोहळ्यानंतर उपस्थित मान्यवरांनी लोकसेवा कार्यालयाची पाहणी केली यावेळी परिसरातील नागरिकांनी आपल्या अपेक्षा व समस्या मांडल्या उद्घाटन सोहळा उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला ही पार्टी ही लोकशाही मांडणारी पार्टी असल्यामुळे जसं मी पुणीत जोशीच्या कार्याच्या उदाहरणात म्हटलं की आपले राष्ट्रीय कार्याध्यक्ष घोषित झाले तर आपल्यापैकी अनेकांनाही नवीन नाव पण हीच पार्टी अशा प्रकारचं धाडस करते प्रयोग करते आणि सारखं तरुण नेतृत्वाला पुढे आणण्याचा प्रयत्न करते आणि म्हणूनच मी आपल्या सगळ्यांना प्रशांत अनसोलेच्या कार्यालयाच्या चार, उद्घाटनाच्या निमित्ताने तोही एक इच्छुक आहे आणि इच्छुक असणं काहीच सुविधा नाही पण सगळ्यांना विनंती असे करेन की भारतीय जनता पार्टी हा उमेदवार कमळ चिन्ह हा उमेदवार जास्तीत जास्त हिंदू माणसाला भारतीय माणसाला समोर एक चेहरा लागतो जसं देव फोटोत नाही आहे मूर्तीत पण नाही आहे पण आपल्याला मूर्ती लागते ना त्याची पूजा कशी कोणाची पूजा करू तर मग त्या तिली आम्हाला ती मूर्ती समोर ठेवायला लागते तर त्यामुळे त्या भारतीय माणसाला हो भारतीय जनता पार्टी आपला उमेदवार कबळ उमेदवार भगवा आपला उमेदवार असं म्हणून चालत नाही तर व्यक्ती आली असेल तर मोदीजी आपले उमेदवार देवेंद्रजी आपले उमेदवार असं ज्याला तिकीट मिळेल त्याच्यामागे सगळ्यांनी खंबीरपणे उभं राहणं किंवा मला पार्टी भरून कराल गेली जवळजवळ पस्तीस वर्ष मी आणि माझे सर्व सहकारी या भागामध्ये भारतीय जनता पार्टीचं काम करतात म्हणजे ज्यावेळेस कोथुडमध्ये इतर पक्षांचं राज्य होतं अगदी सुरुवातीला आपण जे म्हणतो एक रोपट लावायचा जो विचार आमच्या मनामध्ये आला की ते हिंदुत्वाचं रोपट या भागात रुजलं पाहिजे असा विचार त्या काळी आमच्या तरुणांच्या मनामध्ये आला आणि तो विचार घेऊन आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या कामाला सुरुवात केली त्या काळात वीसशे पंचवीस इथल्या आता पंचावन्न साठीचे आहेत परंतु त्यांनी तो विचार सोडला नाही ती तत्व सोडली नाही आणि भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी खंबीरपणे या भागातले कार्यकर्ते आणि जनता उभी आहे आणि भारतीय जनता पार्टीला अगदी पदवीधर असो महानगरपालिका असो विधानसभा असो लोकसभा असो या सर्व निवडणुकांमध्ये अगदी घवघवीत यश मिळवून देण्याच्या कामामध्ये या भागातील कार्यकर्त्यांचं योगदान मोठं आहे सुरुवातीला ज्यावेळेस मी विद्यार्थी दशेतून आंदोलनामध्ये उतरलो राम जन्मभूमीच्या त्यानंतर तो विचार माझ्या मनामध्ये होता की हिंदुत्वाचा विचार घेऊन आपण या पुढील काळामध्ये कार्यरत राहायचं आणि मग तो विचार करता करता आता सर्वसामान्य नागरिकांचं जे स्वप्न आहे की एक राम मंदिर व्हावं पाचशे वर्षाचं स्वप्न आज साकार झालं राम मंदिर झाल्यानंतर राष्ट्रमंदिर व्हावं अशी जी मान्य सरसंघचालकांनी त्यांची मनातली इच्छा बोलून दाखवली की राष्ट्रमंदिर घडवण्यासाठी आमच्या भागातल्या अनेक तरुण ज्येष्ठ मंडळी या आंदोलनामध्ये उतरले आहेत आणि लोकांमध्ये म्हणजे जे प्रशासन आहे आणि लोक या दोन जनतेमधला दुवा बनण्याचं काम आम्ही या ठिकाणी करू या भागातील लोकांसाठी कार्य म्हणजे आता कोथूरचे आमदार दादा आहेत पुण्याचे खासदार मुरलीधर अण्णा आहेत महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता येईल राज्यात सत्ता आहे केंद्रात सत्ता आहे तो सत्तेचा लाभ या ठिकाणी पंडित जी उपाध्याय आहेत त्यांच्या उक्तीप्रमाणे की शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचं काम आणि त्यामधला दुवा म्हणून करण्याचं काम आम्ही या कचेरीच्या माध्यमातून करू माझ्या भावना म्हणजे गेली पस्तीस वर्ष मी तो विचार सोडलेला नाही या ठिकाणी जन्म झाल्यामुळं या भागातल्या प्रत्येक व्यक्तीशी माझ्या जिवायाचे संबंध आहेत म्हणजे माझी सख्खी बहिण असो किंवा एक मानलेली बहिण असो त्या दोन्ही बहिणींशी माझे तेवढेच जिवाळ्याशी संबंध आहेत आणि काम करत राहणं पक्ष त्याचा विचार करेल दादा बोलल्याप्रमाणे पक्ष प्रत्येक व्यक्तीचा विचार करतो आणि तो विचार मला मान्य आहे जे पक्ष करल दादा करतील मुरलीधर अण्णा करतील ते त्यांचे विचार त्यांचा निर्णय मला मान्य असेल ही जी उक्ती आहे की मी त्या उत्तीप्रमाणे चालत राहणार आणि हिंदुत्वाचं काम करत राहणार लोकांच्या मदतीला उपयोगी पडणार